नमस्कार, खबर जनता तकमध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
ये पंच कल्याणक पावन है, ये उत्सव तो मन भावन है. धन्य धन्य जो भक्त पधारे, स्वागत है सबका. महोत्सव जैन धर्म का, महोत्सव विश्व धर्म का.
आज काळ्या आईची सेवा करून आपल्या देशाची आणि राज्याची सेवा करणारे आमचे जैन समाजाचे सर्व लोक या ठिकाणी नांदणी मठामध्ये मला पाहायला मिळाले.
विश्व विधाता आए माता के गर्भ में.
काहीच विचार असे आहेत की जे शाश्वत आहेत आणि त्या शाश्वत विचारातला एक शाश्वत विचार म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं तो आमचा जैन विचार आहे. प्रत्येक जीवित, तो व्यक्ती असो की प्राणी असो, प्रत्येकाच्या जगण्याचा अधिकार हा मानणारा विचार म्हणजे आमचा जैन विचार आहे.
महोत्सव जैन धर्म का, महोत्सव विश्व धर्म, कल्याणक उनका होता है.
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. Like, subscribe करा. धन्यवाद.